सर्वत्र नगरपंचायत निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. नगरपंचायत नेवासा निवडणूक 2025 आम आदमी पार्टी व क्रांतिकारी शेतकरी पक्षाचे उमेदवार ॲडव्होकेट संजय लक्ष्मण सुखदान यांच्या पत्नी सौ शालिनी संजय सुखदान या प्रभाग क्रमांक 2 मधून नगरसेवक पदाच्या अधिकृत उमेदवार आहे. झाडू ही त्यांची निशाणी असून वारसा जनसेवेचा, ध्यास लोकसेवेचा हे त्यांचे ध्येय आहे. याबाबत अधिक माहिती दिली आहे आमच्या प्रतिनिधी यांनी.
2 मधून या क्रांतिकारी पक्षाच्या आणि आम आदमी पक्षाच्या अधिकृत उमेदवार नगरसेवक पदासाठी या ठिकाणी सौ शालिनीताई संजय सुखदान या उमेदवारी करत आहेत. आपण पाहिलंय की गेल्या 5 वर्षामध्ये त्यांच्या या कामाचा आढावा आपण आता अवलोकन केलं. अनेक प्रकारचे दलित वस्ती सुधार योजना निधी असतील, स्मशानभूमी असतील, रस्ते असतील, खूप विद्युत प्रकाश लाईट असतील. या ठिकाणी संजू नानांनी सांगितल्याप्रमाणे अगदी सत्यात त्यांनी सत्य उतरवलं आणि खरंच महाराष्ट्रामध्ये हा प्रभाग क्रमांक 2 हा आयडल ठरणार आहे, यामध्ये काही शंका नाही. मी शालिनीताईंना माझा एक प्रश्न आहे, गेल्या 5 वर्षामध्ये तुम्ही ज्या पद्धतीने कामं केलेली आहेत, येणाऱ्या 5 वर्षामध्ये तुम्ही काय विजन ठेवलेलं आहे, काय तुमचं नियोजन असणार आहे?
आता आम्ही प्रभाग 2, मी प्रभाग 2 मध्ये पूर्णपणे खूप कामं केले, सगळेच कामं झाले व्यवस्थित. पण आता इथून पुढे जे नवीन पद्धतीने किंवा पूर्ण गावामध्ये जे राहिले स्वच्छालय वगैरे काही, ते महिलांसाठी करण्याची इच्छा आहे. अजून प्रभागामध्ये इतर इतर प्रभागामध्ये जे कामं शिल्लक आहेत त्याच्याकडेही लक्ष देण्याचा चालू आहे प्रयत्न.
अच्छा, महिलांसाठी काही विशेष तुमची योजना असणार आहे?
महिलांसाठी आता गावात गेला समजा तर महिलांना स्वच्छालयाची सोय नाहीये की बाजार तळामध्ये किंवा इतर कुठेही, ते स्वच्छालय बांधण्याची इच्छा आहे.
लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही. अशा पद्धतीने जो मानस आपण आजपर्यंत मानत आलेलो आहेत, अगदी त्याचप्रमाणे शालिनीताईंनी या ठिकाणी लोकशाहीसाठी कशा पद्धतीने उमेदवार असावा हे या ठिकाणी आपल्याला दिसतंय. निश्चितच शालिनीताई आपले विजयाची खात्री आम्हाला या ठिकाणी वाटते. धन्यवाद. नेवासा नगर पंचायत 2025 या निवडणुकीच्या अनुषंगानं आज या ठिकाणी आपण प्रभाग क्रमांक 2 या ठिकाणी जमा झालेलो आहोत. क्रांतिकारी पक्षाच्या आणि आम आदमी पक्षाच्या अधिकृत उमेदवार सौ शालिनी संजय सुखदान यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी हा जनसमुदाय जमा झालेला आहे. आपण या ठिकाणी त्यांच्या बोलक्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की या प्रभागामधून त्यांना जनतेचा असणारा वाढता कल, त्यांनी केलेली कामं ही त्यांच्या कामाची पावती आहेत. आपण या ठिकाणी युवा सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट संजय सुखदान या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांना देखील या ठिकाणी त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. सुखदानजी, या उत्तर महाराष्ट्र चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
या निवडणुकीच्या अनुषंगानं काय वाटतं आपल्याला या प्रभागामध्ये या निवडणुकीच्या?
या नेवासा नगरपंचायत निवडणूक 2025च्या अनुषंगाने मी आपणा सर्वांस या आपलं महाराष्ट्र चॅनलच्या निमित्ताने सांगू इच्छितो की हा जो प्रभाग क्रमांक 2 आहे, याच्या 2017 जे प्रथम जे इलेक्शन झालं त्यापूर्वी या प्रभागाची अवस्था, या भागाकडे पाहण्याचं सर्व लोकांचा म्हणजे सर्व नेवासकरांचा एक गलिच्छ आणि दलित वार्ड म्हणून सगळ्यांचा बघण्याचा कल होता आणि या भागामध्ये कोणी यायलाही धजावत नव्हतं. फक्त या भागामध्ये येण्यासाठी लोक फक्त आमच्या दोन स्मशानभूमी आहेत त्यासाठीच लोक यायचे, एक तर दहन करायला यायचे नाही तर दफन करायला यायचे. परंतु आजचा जो प्रभाग आहे 2017 नंतरचा असा सुजलाम सुफलाम असा जो आमचा प्रभाग आहे, त्याची कारण अशी आहेत की या प्रभागामध्ये जी कामं झालेली आहेत ती 17 एकूण नेवासातल्या 17 प्रभागापैकी कोणत्याही प्रभागात जी कामं नाही झाली तर हा प्रभाग क्रमांक आयडल वॉर्ड म्हणून आज नेवासा नगरपंचायतमध्ये झालेला आहे. त्यातली मग रस्ता सगळे रस्ते माझ्या प्रभागामध्ये पुढच्या विजनला काय कामं करायचे असा एक प्रश्न आहे येणाऱ्या इलेक्शनमध्ये. तर आम्ही जवळजवळ 100% कामं केले. त्यामध्ये पाण्याच्या टाक्या असतील मोठ्या मोठ्या की जेणेकरून नेवासा शहरात आज पाण्याची टंचाई भरपूर होते, परंतु प्रभाग क्रमांक 2 मध्ये साधारणतः 4-5 दिवस जरी पाणी नाही आलं तर 2 पाण्याच्या टाकीवर आमचं ते 4-5 दिवस पिण्याच्या पाण्याचा प्रश्न भागतो. इतर प्रभागातील लोक आमच्या प्रभागात पाणी घ्यायला येतात, असे ते व्यवस्था. आपण आता या ठिकाणी जे बघतो यामध्ये ठिकाणी समाज मंदिर असेल, या मंदिराच्या ठिकाणी पेवर ब्लॉक असेल, तुम्ही तिकडे बघितलं तर इथपर्यंत येणारे सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता असेल, येताना बघितलं आपण वृक्षारोपण झालेलं असेल, मोठी मोठी झाडे वाढलेली आहेत, 5 वर्षापूर्वीची ती झाडं आहेत आणि इतके काम करून आज आमचा वार्ड हा सुजलाम सुफलाम झालेला आहे. प्रत्येक घरात मी शौचालय दिलेलं आहे, प्रत्येक घरात नळाचं कनेक्शन दिलेलं आहे. इतकी सगळी कामं केली, इतकी आता म्हणजे तो वार्ड एकदम सुजलाम, इतरांना हेवा वाटावा असं तो वार्ड झालेला आहे. आणि या बेसवर, या धर्तीवर पुन्हा एकदा प्रभाग क्रमांक 2 मध्ये माझी पत्नी सौ शालिनी संजय सुखदान या उमेदवारी करत आहे आणि मी खात्रीने सांगतो की 100% जनतेचा आमच्यावर विश्वास आहे आणि जनता पुन्हा आम्हाला निवडून देणार.
धन्यवाद. सुखदान सरांनी आपल्याला ज्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत, नक्कीच या ठिकाणी त्यांचा विजय निश्चित होणार आहे. या जनतेच्या कौलावरून या ठिकाणी दिसतंय. या ठिकाणी ॲडव्होकेट सादिक शिलेदार हे देखील उपस्थित आहेत. आपण त्यांना देखील त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया.
गेल्या 3 वर्षापासून नेवासा तालुक्यामध्ये आम्ही आम आदमी पार्टीसोबत जोडलं गेलो आणि माननीय अरविंदजी केजरीवाल यांनी जी कामं दिल्लीमध्ये, लोकोपयोगी कामं पंजाबमध्ये चालू आहेत, त्या पद्धतीचंच काम ह्या प्रभाग क्रमांक 2 मध्ये यापूर्वीच संजय सुखदान आणि त्यांच्या पत्नी नगरसेविका शालिनी सुखदान यांनी ती कामं केली.
आणि म्हणून आमची इच्छा होती की असा काम करणारा माणूस या पक्षासोबत जोडला जावा आणि नेवासा, संपूर्ण नेवासा शहर बदलावं या संकल्पनेतून आम्ही त्यांच्याशी चर्चा केली. त्यांनी देखील ती मान्य केली. त्यानंतर ज्या घडामोडी घडल्या आणि घडामोडीत त्यांनी आम आदमी पार्टीकडून उमेदवारी करण्याचा निर्णय घेतला. नगराध्यक्षपदाची सुरुवातीची उमेदवारी त्यांची जाहीर करण्यात आली. खाली वार्डात उमेदवार होते, परंतु जे गणित आहे मतदानाचं ते काही प्रमाणामध्ये न जुळल्यामुळं आम्ही क्रांतिकारी पक्षासोबत नामदार शंकररावजी गडाख साहेब यांच्याशी चर्चा करून आमचा जो आम आदमी पार्टीचा जो अजेंडा आहे की जो पाण्याचा अजेंडा आहे, जो आरोग्याचा अजेंडा आहे, ते लोकांना सुविधा मिळण्याचा जो अजेंडा आहे, त्या अजेंड्यावर त्यांच्याशी चर्चा करून आमचा अजेंडा आपण राबवणार आहात का आणि त्या अजेंड्याबरोबर आपण आहात का, त्यांनी मोठ्या मनाने या सगळ्या गोष्टी मान्य केल्या. आणि आमची जी युती आहे ती केवळ लोकांच्या प्रश्नाकरता, लोकांच्या प्रश्नाकरता आणि जी संकल्पना माननीय संजय सुखदान आणि आम आदमी पार्टीची माननीय अरविंद केजरीवालची आहे ती संकल्पना राबवण्याकरता आम्ही युतीची ही संकल्पना मांडली. आज जर नेवासा शहरातलं जर चित्र पाहिलं तर आम आदमी पार्टी व क्रांतिकारी शेतकरी पक्षाचे जे उमेदवार आहेत सर्व सर्व उमेदवार निवडून येण्याच्या परिस्थितीत आहे. उद्याचं नेवासा हे नगर जिल्ह्याला नव्हे परंतु संपूर्ण महाराष्ट्राला एक दिशादायक काम पक्षाच्या माध्यमातून संजू भाऊ सुखदानांच्या नेतृत्वाखाली करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. त्याकरता माननीय अजित भाऊ पाटके जे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यानंतर जिल्हाध्यक्ष राजूभाऊ आगाव आहेत, यांचं फार मोठं मोलाचं सहकार्य आम्हा सर्वांना यामध्ये लाभत आहे. तर प्रभाग क्रमांक 2 मधली परिस्थिती आता संजू भाऊंनी सांगितली, आपण प्रभागाचं पूर्ण निरीक्षण केलेलं आहे. अशाच प्रकारे ह्याच प्रभागाचं ज्या पद्धतीने आज काम झालेलं आहे त्यामध्ये वाढीव काम करून आणखी एक मॉडेल प्रभाग मोठ्या प्रमाणात निर्माण करायचा जो संकल्प दोन्ही आमच्या उमेदवारांचा आहे, त्याचप्रमाणे याचाच अनुषंगाने शहरामध्ये कशा पद्धतीने अशाच प्रकारची प्रभाग 2 सारखी कामं होतील याकडे देखील लक्ष संजू भाऊ सुखदान आणि आमचे इतर जे कार्यकर्ते ते देणार आहेत. आणि आमचा आम आदमी पार्टीचा वाढता पाठिंबा आहे आणि नक्कीच दोन्ही हे युती जी आहे क्रांतिकारी शेतकरी पक्षाची आणि आम आदमी पार्टीची युती, माननीय नामदार शंकररावजी गडाख, त्यानंतर माननीय अजित भाऊ पाटके, राजू आगाव आणि मुख्य प्रमुख म्हणजे संजू नाना सुखदान यांच्या नेतृत्वाखाली नक्कीच या नगरपंचायतीच्या सत्तेवर येणार आहे आणि जनतेच्या विकासाची कामं आम्ही करणार आहोत.
धन्यवाद.